थोडा इको वाढवायचा, आवाज वाढवा. श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे वाढले अंतरे प्रेमसुखे, कृपेच्या ओरसे डवरली ही काया नव्या अनारीसे उद्धरिलो, तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा ओढावला. सन्माननीय विचारपीठ, विचारपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे मित्र बाळासाहेबजी लाखे, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गजाननजी वाघमारे, संदीपजी कटारे, विलासजी माळगे, त्याचबरोबर विचारपीठावर विराजमान असणारे संभाजी गायकवाड, सुरेशजी सोनकांबळे, चंद्रकांतजी आंबेकर, राजू कांबळे, त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक संयोजक दिलीपजी वाघमारे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब, आणि आज आपण ज्यांच्या पहिल्या वाढदिवसासाठी जमलोय असे चिरंजीव अवलोकित. मगाशी अवलोकितचा थोडासा अर्थ सांगितला, तसा अजून थोडासा व्यापक सांगतो. अवलोकित म्हणजे जमिनीकडे बघणारा, अर्थात सदैव वास्तवाची जाणीव असणारा, आणि अवलोकित म्हणजे अवलोकन करत करत बुद्धत्वाच्या दिशेने निघालेला. अवलोकितचा नंतर काय होणार आहे? अवलोकितेश्वर होणार आहे. बुद्धाच्या अनेक नावांच्या पैकी तथागत बुद्धाचं आणखीन एक नाव आहे अवलोकितेश्वर. आणि म्हणून अवलोकन करत करत जो बुद्धाच्या प्रभुत्वाच्या दिशेने निघालाय, जो बुद्ध होईल नंतर प्रबुद्ध होईल, नंतर सम्मासंबुद्ध होईल आणि त्याचा आयुष्याचा सर्वोच्च विकास होईल असा आपला अवलोकित. म्हणून अवलोकितला त्याच्या जन्मदिवसाच्या पहिल्या वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. दिलीपजी वाघमारे यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की ज्यांनी इतका सुंदर प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित तर केला, परंतु कार्यक्रमाला अत्यंत लांबून दुरून त्यांची सहकारी वैचारिक मंडळी बोलवली. इथे फार मोठे संस्था चालक देखील इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर सरांचे सगळे सहकारी शिक्षक मित्रमंडळ, या सगळ्या लोकांचे मी अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही कार्यक्रमासाठी आलात. कारण या देशाला आता तुमच्यासारख्या शिक्षकांची, प्राध्यापकांची, त्यातल्या त्यात वैचारिक लोकांची नितांत गरज आहे. देश रसातळाला जात असताना पहिल्या वाढदिवसाला जर अशा कार्यक्रमांचं आयोजन होत असेल तर येणाऱ्या आमच्या सगळ्या लहानग्यांच्या लहान पिढ्या नक्कीच वैचारिक दिशेनं प्रवास करतील, लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करतील. आणि म्हणून मी यातल्या सगळ्या लहानांना, मोठ्यांना, थोरांना आणि माझ्या समोर जमलेल्या माझ्या मायमाउल्यांना मी या ठिकाणी माझा मानाचा मुजरा करतो. या देशाला फार मोठी समतेची, बंधुभावाची, एकात्मतेची, एकोप्याची परंपरा आहे. त्या समतेच्या, बंधुभावाच्या, एकोप्याच्या, एकात्मतेच्या क्रांतिकारी परंपरेला देखील अभिवादन करणं मी माझं कर्तव्य समजतो. आणि म्हणून ज्यांनी या देशामध्ये समतेसाठी, बंधुभावासाठी, एकोप्यासाठी, शांतीसाठी संपूर्ण आयुष्याचा आणि घराचा गृहत्याग केला, ज्यांनी या देशामध्ये आदर्श समतेचा भिक्खू संघ उभा केला आणि ज्यांनी सांगितलं चरत भिक्खवे चारिकम लोकानुकंपाय अर्थानुहिताय बहुजन हिताय बहुजन सुखाय आदि कल्याण मध्य कल्याण अंत कल्याण. हे भिक्खूंनो सतत आयुष्यभर चारिका करत राहायची आहे, ज्याच्यामुळे या देशातल्या समस्त भारतीयांच्या जीवनाच्या सुरुवातीलाही त्यांचं कल्याण होईल, या देशातल्या समस्त भारतीयांच्या जीवनाच्या मध्यंतरी त्यांचं कल्याण होईल आणि समस्त भारतीयांच्या जीवनाच्या शेवटीलाही त्यांचं कल्याण होईल. असा आपल्या भिक्खू संघाला शांतीचा आणि जगाला क्रांतीचा संदेश देणारे या देशाचे सर्वोत्तम मोहीपुत्र तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध. या तथागताच्या विचारधारेवर असंख्य राजे महाराजांनी महान काम उभं केलं होतं. पण दुर्दैव तुमच्या आमच्या राजे महाराजांचा इतिहास लिहायला आमच्या हातात लेखण्याच नव्हत्या. मग आमच्याकडं लिखाणाचे अधिकार नसताना सुद्धा आमच्या माय माऊल्यांनी आमचा एक महान राजा जगवला, जपवला. दर दसरा दिवाळीला माझी माय माऊली म्हणायची, इडा पिडा टळू आणि बळीचे राज्य येवो. म्हणून जीवाचा जीवलग सात काळजातील निखळ प्रेरणेचा झरा महासम्राट बळीराजा यांनाही अभिवादन करतो. बळीराजाच्या बद्दल संत जनाबाईंनी अभंग लिहिला. जनाबाई म्हणाल्या, तुझा दरबार काय धुंद झाला होता का? माझ्या बळीराजाला पात्रात का घातलं? पुण्यवंत पातळ लोकी नेला, कीर्तिमानाचा अपमान केला, तुझा दरबार धुंद झाला. तुकोबारायांनी बळीराजाची बाजू घेतली. तुकोबाराय म्हणाले, अपराधाविन बळी घातला पाताळी, किंवा हरितू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण नव्हे ते करसी अन कवणे नाही केले ते. बळी सर्वस्व उदार जणे उभारीला कर करुणी कहर तू पाताळी घातला. ज्योतिराव फुले सुद्धा म्हणाले, क्षत्रिय भार्या इडा पिडा जाओ बळीराज्य येवो आशा काबा, वामन का घाली बळी रसातळी प्रश्न ज्योतिमाळी करी भटा. आणि म्हणून आमचा हा एक महान सम्राट बळीराजा यांनाही अभिवादन करतो. बळीराजाच्या नंतर ही समतेची चळवळ या देशात दुसऱ्या चक्रवर्ती सम्राटाने चालवली, ज्यांचं संपूर्ण जम्बूद्वीपावर म्हणजे आजच्या आशिया खंडावर राज्य होतं, ज्यांनी समतेच्या प्रचारासाठी आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना धम्मासाठी दान देऊन टाकलं, ज्यांनी समतेसाठी सबंध आयुष्य खर्च केलं आणि दान देत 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 हातातलं शेवटचं सफरचंद आणि सोन्याचं ताटही ज्यांनी दान देऊन टाकलं, असे सम्राट अशोक यांनाही अभिवादन करतो. अशोकाच्या बद्दल एक शाहीर लिहितो, हजारों साल पहले की बात थी जब जम्बूद्वीप में खून की नदियां बहती थी, हर तरफ लड़ाइयां लड़ाइयां जारी थी, जिसने सारी लड़ाइयां जीत कर शान अपनी बढ़ाई थी. अफसोस हुआ था उस सम्राट अशोक को जिसने बाकी की जिंदगी बुद्धों के कदमों में चढ़ाई थी. आणि म्हणून आपलं सर्वस्व तथागताच्या चरणावर अर्पण करणारे सम्राट अशोक. अशोकाच्या नंतर ही समतेची चळवळ या देशात संतांनी चालवली होती. या देशात सगळ्या संतांनी समतेसाठी प्राणाचं बलिदान दिलं. या देशाच्या कर्नाटकाच्या आणि महाराष्ट्राच्या सीमेवर ज्यांनी लिंगायत धर्माची स्थापना केली, ज्यांनी सांगितलं नदीच्या पात्रातून चिखलातून पक्षी गेला तर पक्ष्यांच्या पावलांचे ठसे ओळखता येत नाही, नदीच्या पात्रातून चिखलातून प्राणी गेला तर प्राण्यांच्या पावलांच्या ठशावरून कोणत्या प्राणी आहे असं जाहीररित्या ओळखता येत नाही. तसं नदीच्या पात्रातल्या चिखलातून माणूस जर गेला तर माणसांच्या पावलांच्या ठशावरून माणसांची जात ओळखता येत नसते. म्हणून जातीभेद हे अत्यंत चुकीचं आहे, जातीभेद करू नये असं सांगणारे जगतज्योती बसवांना यांनाही अभिवादन करतो. बसवेश्वरांच्या जगतज्योती बसवण्णांच्या नंतर त्यांच्याच अगदी थोड्याशा कालखंडाच्या फरकाने चक्रधर स्वामींनी परधर्माची स्थापना केली आणि सांगितलं की माझ्या परधर्मामध्ये मी सगळ्यांना समतेनं वागवणार आहे. माझ्या परधर्मामध्ये कुणी लहान नसेल, कुणी मोठा नसेल, स्त्री पुरुष समता असेल आणि म्हणून मनुष्य मात्र होवणी असावे असं म्हणणारे चक्रधर स्वामी यांनाही अभिवादन.